Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शाळेतील इयत्ता सातवीतील मुलाने एका टाकाऊ वस्तूपासून डीजे बनवला आहे. न्यूज शिराढोण कळंब तालुक्यातील PM Shri Adarsh Atal Bihari Vajpayee आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद प्रशाला शिरढोण येथील विद्यार्थी आवेश तोफिक मोमीन यांनी टाकाऊ वस्तूपासून कपाट, फायबर, साऊंड बॉक्स, लाइटिंग इत्यादी वस्तूपासून असे गाणे वाजवण्याचा डीजे तयार केला आहे. तो त्यांच्या शिक्षकांनी एज्युकेशन क्रिएटिव्हिटी क्लब या सौ शाहिदा जागीरदार या टीचरने प्रदर्शनात मार्फत दाखविला आहे. माध्यमातून बेकार टाकाऊ वस्तूपासून तयार केलेला प्रयोग हा विद्यार्थ्यांनी दाखवला आहे. जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक सुनील अहिरे सर व वर्ग शिक्षक कांतीलाल गंगे सर, कर्मचारी तसेच पालकवर्ग विद्यार्थ्यांनी या विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तोफिक मोमीन, धाराशिव.